त्या अशा घटना घडवून आणत असतात. खरं तर आता जी झालेली निवडणूक आहे याच्यामध्ये मुस्लिम समाज, मराठा समाज आणि दलित समाज हा एकोप्याने एकत्रित झाला आणि जातीवादी शक्तीला याच्यामध्ये पराभव झाला. हा त्यांना खपला नाही म्हणून तिथं कुणीतरी गावगुंड पाठवून तिथल्या गोरगरीब मुस्लिम समाजाचे घरं जाळले, गाड्या फोडल्याचा आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं, मराठा सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही याचा जाहीर निषेध करतो. खरं तर जे गृहमंत्री म्हणून जे महाराष्ट्राचे लाभलेले देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ यांच्या आम्ही राजीनाम्याची मागणी करतो. यांनी जर महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतील तर यांना पदावर राहण्याचा कुठला अधिकार नाही. यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि संबंधित ज्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि जी घटना तिथे घडलेली आहे या घटनेची सीआयडी चौकशी करून हे कोण गावगुंड होते ज्यांनी की घरं जाळण्याचा प्रयत्न केला, गाड्या फुकून दिल्या, याचा तत्काळ शोध लावून त्यांना या देशातून तडीपार करण्याची आम्ही आज मागणी या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी बहुजन विकास बहुजन वंचित बहुजन आघाडीचे त्यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. प्राध्यापक भोसले सर, आमच्या सर्व तोंड तिकडे जमलेले मुस्लिम बांधव आणि सर्व यांना आता तात्काळ इथं काही प्रशासनाचे लोक आले आहेत, त्यांना ते निवेदन देते. मी पाठिंबा देऊन इथं थांबतो.
वल मुरसलीन। हज़रत, हर समाज का आदमी आज हमारे इस धरने आंदोलन के अंदर शामिल है. मराठा समाज, दलित समाज, हर समाज का आदमी इसके अंदर जो शामिल हुआ है, इसकी वजह ये है, विशालगढ़ पर गाजीपुर के अंदर जो दुर्घटना घड़ी, बड़ी दर्दनाक घड़ी. ये घटना ऐसी घड़ी जहां मस्जिद को शहीद किया गया, हमारे कई घरों को, इकहत्तर घरों को गिराया गया, दरगाहों को।
विशाळगड या ठिकाणी झालेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ केजमधील समस्त बांधवांनो, खरं तर गेली दोन तीन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रातून विशाळगडावर घडलेल्या या घटनेचा पूर्णपणे निषेध व्यक्त होत आहे. कारण ही घटना ज्या शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण रयतेला घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं, त्यांच्या विचारधारेवर प्रेम करणारा कोणीही व्यक्ती या घटनेचा समर्थन करू शकत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी केवळ इथं जरी मुस्लिम बांधव बहुसंख्येने असले तरी मला वाटतं आज मी बघितल्यानंतर केज शहरात सुद्धा अनेक सर्वच आमच्या सर्व स्तरातील सर्व धर्मीय यस या याच्यात सुद्धा सर्व मराठा समाज आणि बहुजन समाज, सगळ्या समाजातील लोक ज्यांना ज्यांना वाटलं, ज्यांनी ज्यांनी ती घटना पाहिली, महिला आणि मुलावर झालेले अत्याचार, घटना घडत राहतात, देश चालत राहतो, परंतु तिथं झालेली घटना ही प्रत्येक माणसाला विचारात टाकणारी होती. आणि म्हणून या घटनेचा सकल मराठा बहुजन समाज तीव्र शब्दात निषेध करत आहे. आणि आम्ही मुस्लिम बांधवांना सांगतो, जरी धर्म आणि जाती या मानव निर्मित असल्या आणि त्यानुसार आपण आपल्या चालीरीती पाळत असलो तरी सकल मराठा बहुजन समाज अशा ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे आणि आजही आहे, भविष्यातही राहील. कारण त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं पूर्णपणे निषेध करत आहोत आणि शासनाला विनंती करतो की सध्या निवडणुका येतात जातात, निवडणुकीच्या तोंडावर हे ध्रुवीकरण करताना जाती आणि धर्मामध्ये कधी मराठा ओबीसी, कधी हिंदू मुस्लिम हे जे भांडण लावण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहेत हे आता उघड झालेलं आहे. आणि सगळे लोक हुशार आहेत, थोडे दिवस तुमचं चालेल, कुणाचं चालणाराच, पण कायमस्वरूपी चालणार नाही. कारण निसर्ग मान्य करीत नाही. मानव जरी निर्माण मान्य केलं तर निसर्ग.
मैं मराठा समाज के तरफ से, सकल मराठा केज के तरफ से भाऊ साहेब गुंड इनका भी और संदीप नाइकवाड़े इनका भी पाठिंबा है. और जो है यहाँ मैं जो है जमीयत उलमा हिंद ये है, तो इसका इसका भी यहाँ से ये ये आज के जो है प्रोग्राम को और आज के मोर्चे को पाठिंबा है.
भ्याड हल्ल्याबाबत आज आपण सगळे इथं जमलेलो आहोत. सोशल मीडियावर ज्याप्रमाणे पोस्ट पोस्ट यायला लागल्यात, रील यायला लागल्यात, त्यामध्ये दाखविला दाखविलं जातं शिवभक्तांनी विशालगड मुक्त केला. कशापासून मुक्त केला? आताच माझ्या मित्र जाधव साहेबांनी जाधव आताच माझे मित्र तालुकाध्यक्ष जाधव साहेबांनी सांगितलं, सुभेदाराची सून शिवछत्रपती शिवरायांनी साडी चोळी त्याचा सन्मान करून वापस पाठवली होती. मग विशालगडावरील ज्या माझ्या माता भगिनी, मुस्लिम माता भगिनी आहेत, मग त्या कोण होत्या? त्यांच्या त्यांना या शिव शिवभक्तांना का?
निर्मूलन समितीच्या वतीनं या गांडूराजचा, या मोदीराजचा, या भडवेराजचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. व या ठिकाणी या ठिकाणी आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना मी सांगतो की यापुढे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लेकरं, हे बछडे तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून आहेत, तुम्ही एकटे नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
गाडी.
आमचे जे घर जाळण्यात आले जाहीर निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पाच्या वतीनं आम्ही त्यांची सर्व टीम आपल्या या ठिकाणी सर्वांना पाठिंबा देण्यासाठी आणि आपल्याला आश्वासत आश्वस्त करण्यासाठी आलो की आपल्या सुखदुःखामध्ये या ठिकाणी बाप्पा तुमच्या तेवढेच सामील आहेत. बाप्पांनी देखील या ठिकाणी सरकारला त्यांचा या घटनेचा निषेध केलेला आहे आणि याची सकल चौकशीची मागणी केलेली आहे. आणि असे गावगुंड प्रत्येक याच्यामध्ये कुठे ना कुठे असतात, तर यांना जागीच त्यांना त्या ठिकाणी शासनाने ठेचून मोकळं करायला पाहिजे होतं, पण या या ठिकाणी शासनाचा नाकर्तेपणा या ठिकाणी उघड जाहीर झालेला आहे. आणि पूर्ण आम्ही मराठा समाज आपल्या मुस्लिम बांधवाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहोत. या ठिकाणी.